श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय चाळीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरु गाणगापुरास असताना नरहरी नावाचा एक कुष्ठरोगी ब्राह्मण त्यांना शरण आला आणि वंदन करून म्हणाला, स्वामी, मी आपला नाव लौकिक ऐकून आपल्या चरणापाशी आलो आहे. आपण अलौकिक प्रकाश देणारे ज्योतिस्वरूप आणि भक्तवत्सल आहात. मी पूर्वजन्मात फार पाप केले आहे, त्यामुळे हा भोग मला भोगावा लागत आहे. पण स्वामी, आता मला सोडून हे सहन होत नाही. आता मला सोडून तुम्ही जाऊ नका. मी अनेक व्रत केली, अनेक तीर्थ हिंडली, समस्त देव पूजले, पण माझी व्याधी काही बरी होत नाही. आता मी निर्धार करून आलो आहे. आपली कृपा झाली नाही तर मी प्राण प्राणत्याग करील, असं तो श्रीगुरूंना विनंती करू लागला. श्रीगुरू त्या ब्राह्मणाला म्हणाले, तू म्हणतोस ते खरे आहे. तू पूर्वजन्मीचे फार पाप केले आहेस, म्हणून या जन्मी तुझी ही अवस्था झाली आहे. आता मी सांगतो ते एकनिष्ठेने केलेस तर तू व्याधीपासून मुक्त होशील. श्रीगुरू त्याला एक उमराचे वाळलेले लाकूड दिले. श्रीगुरूंनी त्याला ते उमराचे वाळलेले लाकूड दिले. संगमवर भीमातीरी ते रोवून रोज त्याला दोन कळशा पाणी घालण्यास सांगितले आणि ज्या दिवशी त्या लाकडाला पालवी फुटेल त्या दिवसापासून तुझे कोड बरे व्हायला लागेल, असे श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला सांगितले. श्रीगुरू त्या विप्राला आज्ञा केली. त्याला त्याचा विश्वास बसला. तो ते लाकूड घेऊन संगमावर गेला आणि भीमेच्या तीरावर ते रोवले. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला जसे सांगितले होते तसेच आचरण त्याने केले. अशा प्रकारे सात दिवस त्या ब्राह्मणाने उपास केले. तो त्या काष्टाला वेळोवेळी दोन कळशा पाणी घालत असे. लोक त्याची थट्टा करू लागले. त्याला गुरुवचनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करू लागले. पण त्याने ते कोणाचेही ऐक न ऐकता पूर्ण श्रद्धेने तो व्रत करीतच राहिला. एकदम वाळलेले लाकूड होतं ते. त्याला रोप येईल किंवा त्याला पालवी फुटेल अशी बिलकुलही आशा नव्हती. पण श्रीगुरू त्याची परीक्षा बघत होते. तो किती दिवस व्रत हे करतो हे त्याची परीक्षा पाहत होते. आणि त्या तो पण ब्राह्मण श्रद्धापूर्वक त्या लाकडाला दररोज दोन कळशा पाणी घालत असे. तो पाणी घालत असताना गावातील इतर लोक त्याला हसू लागली, त्याची चेष्टा करू लागली. गुरुबद्दल त्याची निष्ठा आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्यानं तसं बिलकुलही केलं नाही. तो श्रद्धेने ते व्रत पूर्ण करतच राहिला. शिष्याचे बोलणे ऐकून श्री गुरु त्याला म्हणाले, त्यांच्या अंतःकरणास जसा भाव असेल तशी सिद्धी त्याला मिळेल. शिष्याला केवळ गुरुवाक्य म्हणजेच अंतिम वचन असते.
महत्त्व असते ते भक्तिभावाला. अंतःकरणात जशी भक्ती असेल तसेच होईल. श्रद्धेचे बळ किती असते ते सांगण्यासाठी श्रीगुरूंनी शिष्यांना काही पुराणातील कथा सांगितल्या. श्रीगुरूंनी जसा भाव तशी सिद्धी होते हे तत्त्व शिष्यांना सांगितले. मग ते संगमावर गेले. हातातील कमंडलूमधील अभिमंत्रित पाणी त्यांनी त्या शुष्क काष्टावर शिंपडले. तो तात्काळ त्या लाकडाचा औदुंबर वृक्ष झाला आणि त्या ब्राह्मणाची कोडाची व्याधी नष्ट होऊन त्याचे शरीर निरोगी झाले. त्यानंतर अत्यंत आनंदाने नरहरी ब्राह्मणाने श्रीगुरूचे स्तोत्र रचून त्याची स्तुती केली. श्रीगुरू ब्राह्मणासह व शिष्यासह गावात परत आले. त्या ब्राह्मणाला जोगेश्वर असे नाव त्यांनी दिले व त्याचा आपला सर्वात श्रेष्ठ भक्त म्हणून गौरव केला. त्यांना वंशातील लोक वेदशास्त्र संपन्न होतील असा सुद्धा वर दिला. त्या ब्राह्मणाच्या बाबतीत श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व खरे घडले. त्याला त्यांनी विद्यासरस्वती नामक मंत्राचा उपदेश केला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय चाळीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.